श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. 3 मार्गशीर्ष गुरुवार होऊन गेलेले आहे आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला माता वैभव लक्ष्मीचं उद्यापन करायचं आहे. तर या दिवशी बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडला आहे की वैभव लक्ष्मीचं उद्यापन करायचं की नाही, कारण का तर त्या दिवशी एकादशही आलेली आहे. ज्या स्त्रियांना दोन उपवास असतील, एक एकादश आणि दुसरी म्हणजे वैभव लक्ष्मीचा उपवास, तर त्यांनी उद्यापन करायचं की नाही, किंवा फक्त माता लक्ष्मीचा उपवास असेल तर त्यांनीही उद्यापन करायचं की नाही, ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो आणि माता वैभव लक्ष्मीचा उपवास हा त्या दिवशी संध्याकाळी सायंकाळी सोडला जातो. तर या दिवशी 5 सुवासिनींना बोलून या दिवशी 5 किंवा 11, 7 तुम्हाला जेवढ्या स्त्रियांना लक्ष्मींना बोलवता येईल तेवढ्या सुवासिनीला बोलवायचं. शक्य नसेल तुम्हाला तर एका सुवासिनीलाही या दिवशी तुम्ही जेवू घातलं, सुवासिनीला जेवू घातलं तर त्याचं पुण्य खूप मिळतं. त्या स्त्रियांना घरी आल्यावर त्या माता लक्ष्मीच्या रूपात आपल्या घरी येतात, तर त्यांना हळद कुंकू देऊन त्यांचा मान सन्मान करून त्यांना थोडंसं उपवास असल्यामुळे त्या दिवशी शक्यतो दूध, फळं हाच आहार दिला जातो आणि त्यांची ओटी भरून त्यांना नमस्कार करावा. कारण त्या भल्या त्या स्त्रिया आपल्यापेक्षा वयाने कमी असल्या तरीही चालतील किंवा वयाने मोठ्या असल्या तर आपण नमस्कार करतो, पण त्या आपल्यापेक्षा वयाने लहान असल्या तरीही त्यांना नमस्कार करायचा. कारण का तर त्या दिवशी त्या आपल्या घरात माता लक्ष्मीच्या रूपात येतात, म्हणून त्या दिवशी आवर्जून त्यांना नमस्कार करा. कारण काय, बायकांना ताईंना प्रश्न पडतो, यार हा आपल्यापेक्षा लहान असताना आपण त्यांना नमस्कार का करावा, पण काय माहिती कदाचित देवी त्यांच्याच रूपात जर आपल्या घरी आलेली असेल तर आपल्याकडून कळत न कळत ती चुकी होऊ नये म्हणून त्या स्त्रियांच्या त्या ताईंच्याही सुवासिनीच्या आपण नमस्कार करावा, पाया पडावा, त्यांची ओटी भरावी आणि उपवास उद्यापन करावं. ज्यांना एकादश असेल त्या स्त्रियांनीही उद्यापन केलं तरीही चालतं. आता बऱ्याच ताईंना प्रश्न पडला की तुमचं कदाचित पहिला, दुसरा किंवा तिसरा या तिन्हीमधून एखादा गुरुवार तुमचा मिस झाला असेल, चुकला असेल काही कारणास्तव, प्रॉब्लेममुळे, किंवा तुम्ही उपवास धरलाय पण काही कारणामुळे पूजा मांडता आली नाही, तर तुम्ही चौथ्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकता. किंवा तुम्हाला जर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालतं, कारण पौष महिनाही हा भगवान सूर्यनारायणाचा आहे. या महिन्यामध्ये, पौष महिन्यामध्ये संक्रांत येते, भोगी येते, रथसप्तमी येते. हा पूर्ण महिना हा सूर्यनारायणाला समर्पित आहे. दर रविवारी सूर्यनारायणाचे उपवास केले जातात, म्हणून पौष महिनाही खूप महत्त्वाचा आहे. जसा मार्गशीर्ष महिना महत्त्वाचा आहे, माता लक्ष्मीसाठी महत्त्वाचा आहे, श्रावण महिना हा भगवान महादेवांसाठी महत्त्वाचा आहे, तसाच पौष महिनाही भगवान सूर्यनारायणाचा महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही हे उद्यापन तुमच्याकडून एखादा गुरुवार मिस झाला असेल तर तुम्ही नक्कीच पौष महिन्यातील गुरुवारीही केलं तरी चालेल. आता बऱ्याच ताईंना असाही प्रश्न पडतो की 5 गुरुवार जर केले तर 5व्या गुरुवारीही तुम्ही उद्यापन केलं तरीही चांगलं, चौथ्या गुरुवारी केलं तरीही चांगलं आणि 5व्या गुरुवारी केलं तरीही चांगलं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.